Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही मराठीची वाक्य बघणार आहोत जी आपल्याला इंग्रजीमध्ये करायची आहेत. रोज बोलली जाणारी वाक्य आहे आणि या वाक्यामध्ये प्रिपोजिशन्स हे सर्व येणार आहेत या वाक्यामध्ये. तर कोणकोणते प्रिपोजिशन्स येणार आहेत तर ते आपण इथे बघूयात आणि हे वाक्य आपण तयार करूया. बघा, मी डोक्यावर सूर्य पाहतो. ठीक आहे, डोक्यावर हे काय झालं या वाक्यातील प्रेपोजिशन झालं. मी डोक्यावर. आता आपल्याला अगोदर वाक्यरचना काय आहे ती लक्षात घ्यायची आहे. या वाक्यातील कर्ता आहे मी, तर मी हा एक नंबरला येईल. मी साठी आपण लिहायचं आहे आय. आता कर्त्यानंतर येतं क्रियापद पाहतो, हे दोन नंबरला येणार. मग पाहतोसाठी आपण लिहायचं आहे लुक, I look. आता पुढे काय म्हटलंय की I look, काय बघतो? सूर्य बघतो. मग सूर्य आपण तीन नंबरला घेणार आहोत, सन. आणि कुठे बघतो तर डोक्यावर. वर हे काय झालं? प्रिपोजिशन झालं, ते आपण अगोदर अगोदर घेणार आहोत, म्हणजे sun over, O V E R, over. डोक्यावर the head, the head. का वाक्य जर आपण व्यवस्थितरित्या वेगवेगळं केलं तर आपल्याला याची वाक्यरचना लक्षात येते आणि आपल्याला मराठीचं वाक्य इंग्रजीमध्ये हे करता येतं. पुढचं वाक्य बघा, मी बूट टेबलावर ठेवतो. हे वाक्य आहे मी बूट टेबलावर ठेवतो. या वाक्यातील कर्ता आहे मी, मग मी साठी लिहिणार आहोत आय. कर्ता हा सुरुवातीला येईल. आता ठेवतो हे काय झालं? क्रियापद झालं, ते आपण दोन नंबरला घ्यायचं आहे, त्यासाठी लिहायचं आहे पुट. पुट म्हणजे ठेवणे. ठीक आहे, आणि काय ठेवतो तर बूट म्हणजे shoes, S H O E S. कुठे? वर. हे काय झालं? प्रिपोजिशन झालं. वरसाठी आपण लिहितो over, O V E R. आणि कुठे? टेबलावर, the table. आता या वाक्यामध्ये आपलं काहीतरी चुकलंय हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. काय तर आपण इथे ओव्हर हा शब्द घेतला, टेबलावर आणि इथे डोक्यावर. डोक्यावर म्हटलंय त्यावेळेस आपण ओव्हर वापरलंय आणि टेबलावर ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस आपण इथं ऑन वापरायचं. ठीक आहे, ओव्हर आपण केव्हा वापरतो? मी हे मुद्दा म्हणून सांगितलं कारण आपलं ज्यावेळेस डोक्यावर, टेबलावर असा जो शब्द येतो त्यावेळेस इथे कन्फ्युजन हे होतं. आता आपण इथे इथे आपण ऑन का घेतलं आणि इथे ओव्हर का घेतलं तर सूर्य हा डोक्यावर, डोक्याचं आणि सूर्याचं हे जे अंतर आहे हे खूप लांबपर्यंत आहे. पण इथे काय म्हटलंय? बूट टेबलावर ठेवले. बूट काय केले? टेबलावरती ठेवले. टेबलावर ठेवले म्हणजे ते टेबलला काय होत आहेत? टच करतायत. लक्षात आले? त्यामुळे आपण इथं ऑन वापरणार. The I put shoes on the table.
त्यानंतर पुढचं वाक्य बघा, मी झुडपामध्ये लपणार. आता लपणार मग आपण इथे कसं लिहायचं आहे? आय, या वाक्यातील कर्ता बघा एक नंबर I. ठीक आहे. आता लपणार म्हणजे इथे काय होणार आहे? हे कोणत्या याच्यातलं वाक्य येतं हे? तर हे भविष्य काळातील वाक्य येतं, त्यामुळे आईच्या पुढे काय येईल? शल, म्हणजे क्रिया होणार आहे. ठीक आहे. वाक्य कोणत्या काळातलं आहे आपण लक्षात घ्यायचं आणि त्यानुसार वाक्यरचना करायची. तर आय नंतर काय येईल पुढे? शल, आय शल. इथे क्रियापद काय येतं? लपणार. लपणार म्हणजे hide, H I D E, hide. कुठे? झुडपामध्ये. मध्ये म्हणजे आत, त्याला आपण म्हणतो in. I shall hide in झुडूप, त्याला आपण म्हणतो the bushes, the bushes, B U S H E S, bushes. त्यानंतरचं पुढचं वाक्य आहे बघा, मी घरात येत आहे. आता या वाक्यामध्ये काय आहे? क्रिया चालू आहे, येत आहे म्हटलेलं आहे, त्यामुळे या वाक्यामध्ये काय होईल? क्रियापद जे असेल त्या क्रियापदाला काय होणार? I N G प्रत्यय लागणार. लक्षात येत आहे? हम्म बघा या वाक्यातील मी हा काय झाला? कर्ता, तो आपण एक नंबरला लिहायचा. मी साठी आपण लिहिणार आहोत आय, आणि आयच्या पुढे सहाय्यकारी क्रियापद येईल एम, I am, कारण हे कोणतं वाक्य आहे? या वाक्यातील क्रिया ही चालू आहे, म्हणजे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे. मग I am येत, येत आहे, येणे म्हणजे कोणतं क्रियापद झालं? Come, C O M E, क्रियापद हे दोन नंबरला येतं. ठीक आहे, सी ओ एम ई हे झालं क्रियापद. आता क्रियापदाला I N G लागणार, त्यामुळे ह्या ईच्या ऐवजी आपण आय लिहायचं आणि पुढे एन जी लिहायचं, म्हणजे C O M I N G, coming. I am coming. कुठे? घरात येत आहे, म्हणजे घरात म्हणजे इन टू, घराच्या आत म्हणजे इन टू the house. ठीक आहे. आणि लास्ट सेंटेन्स बघा, मी बायकांमध्ये नाचत होतो. नाचत होतो. या वाक्यातील कर्ता आहे मी, त्यासाठी लिहायचं आहे आय. आणि पुढे बघा, नाचत होतो म्हणजे हे वाक्य भूतकाळातील आहे. नाचत होतो म्हणजे भूतकाळातील वाक्य आहे, म्हणजे क्रिया होऊन गेलेली आहे, त्यामुळे आय नंतर पुढे येईल वॉज. ठीक आहे, I was. आणि नाचत होतो म्हणजे क्रिया चालू होती भूतकाळातील, म्हणजे डान्स हे काय झालं? नाचणे म्हणजे काय? Dance, D A N C I N G, आपण क्रियापदाला I N G प्रत्यय लावलेला आहे. I was dancing. बायकांमध्ये, मध्ये म्हणजे अमंग येईन इथे, A M O N G, among. बायकांमध्ये त्यासाठी शब्द आहे waves, V I V E S. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे काही प्रिपोजिशनची जी वाक्य आहे ती मराठीमधील वाक्य इंग्रजीमध्ये केलेले आहेत. म्हणजे प्रिपोजिशन वापरून आपण ही ती वाक्य शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्ययांचा वापर करून आपण ती वाक्य आपण मराठीची वाक्य इंग्रजीमध्ये केलेली आहे. I hope तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.